केली नाही. शिंदे समिती त्यांनी बरखास्त केली, ती पुन्हा सुरू केली लगेचच्या लगेच. असं त्यांनी लेखी आणलंय, ते त्याला आम्ही घेतलं नाही. पण आम्ही मागे सत्तावीस लेखी दिलं तरी आणि तोंडी असलं तरी लढवतो, आमचं आम्हाला हरवू येतं. दुसरं पक्ष सगळ्या कारण शिंदे समिती करायला लागली, शिंदे समिती जर काम करायला लागली खूप नोंदी सापडतील, माझ्या समाजात कल्याण होईल. समितीला सुद्धा नोंदी शोधणं लय गरजेचं होतं. आणि मराठ्यांनी सुद्धा सपोर्ट करा शिंदे समितीला नोंदी शोधू लागला. मराठ्यांनी अपेक्षा असतील तर शिंदे समिती समोर नोंदी द्या. दुसरं सरसकट तीनही गॅजेट लागू आणखीन एक आणखीन एक राहिला मागणी की सांगितलं शिंदे समितीची एक कक्ष स्थापनेची आणि केसेसच्या बद्दल आपण नवीन आणखी वाढवल्यात एसीबीसीच्या आरक्षणाच्या वाढवल्या, तिथे पोरांना तीस शंभर टक्के मागायला ती मागणी ईडब्ल्यू एस पुन्हा लागू करा. त्यांनी ज्या ज्या विभागात ते पोरं गेले त्या बाबत आणि बलिदान गेलेलं मराठा आरक्षण त्यांचं सरकारी नोकऱ्या त्यांनी मागणी राहिली सगळ्या सोयरी, सगळ्यात महत्वाची मागणी सगळ्या सोयरी. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही निवडणुकीच्या कालखंडात कामाला बघताना त्या हरकती आहेत, एक दोन महिन्याचा वेळ द्या. ठीक आहे, मग एक दोन महिने वेळ घ्या. करा. जर तुम्ही नाही केलं तर ते मागण्याची अंमलबजावणी घेणार. बस, प्लीज आपण
अरे सगळेच वरी तुमचे वरी आमचे
धन्यवाद. चला चला धन्यवाद. चलो धन्यवाद. चलो धन्यवाद.
तेव्हा जरांगे यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. मात्र सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी, तीनही गॅझेट लागू करावेत अशी मागणी त्यांनी पुन्हा एकदा सरकारकडे केली आहे. आंदोलकांवरील गुन्हे सरसकट मागे घ्या अशी देखील जरांगेंनी पुन्हा मागणी केली आहे. शिंदे समिती पुन्हा सुरू करा, मोडी लिपीतील नोंदी शोधण्यासाठी मनुष्यबळ द्या अशा मागण्या जरांगेंनी केल्या आहेत. आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांना दहा लाखांची मदत द्या, बलिदान देणाऱ्यांच्या कुटुंबियांना सरकारी नोकरी द्या, मराठा मुलांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न निकाली काढा अशा मागण्या मनोज जरांगे यांनी सरकारपुढे ठेवलेल्या आहेत.